नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगी म्हणजे काय, भोगीच्या दिवशी काय करावं, काय करणं टाळावं, भोगी कशा पद्धतीने साजरी करावी, त्याचबरोबर भोगविडे कशाला म्हणतात, ते कशा पद्धतीने दिले जातात, आपल्याला जर कुणाला भोगी पाठवायची असेल तर ती कशा पद्धतीने पाठवावी याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, संक्रांत सण तीन दिवस चालतो. संक्रांत सणाची सुरुवात भोगीने होते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी येते मकर संक्रांत आणि संक्रांत सणाची सांगता किंक्रांतीने होते. अशा पद्धतीने तीन दिवस हा सण चालतो. तसं बघायला गेलं तर बारा महिन्यांच्या बारा संक्रांती होतात, पण ज्या वेळेस सूर्य आपली धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश करतो तर तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रविवारचा दिवस, या दिवशी यंदा आपल्याला भोगी साजरी करायची आहे. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ होतो आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत आपल्या सर्वांना आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून ओळखला जातो. कारण या दिवशी आपण जे काही वेगवेगळे पदार्थ करतो किंवा कुणाचं काही वैरवितुष्ट आपल्याशी झालेलं असेल, आपलं त्यांच्याशी झालं असेल तर ते विसरून एकमेकांबरोबर आनंद साजरा करायचा असतो. पण भोगी या शब्दाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला वेगवेगळ्या सणावारांच्या दिवशी, व्रतवैकल्यांच्या दिवशी किंवा दररोज का होईना जो नैवेद्य दाखवतो तर त्या नैवेद्याला हिंदीमध्ये भोग असं म्हटलं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने भोगीचे दोन अर्थ होतात, नैवेद्य किंवा मग आनंद घेणे, आनंद उपभोगणे. आता भोगी कशी साजरी करावी याबद्दलची माहिती जाणून घेऊया. भोगीच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. शक्यतो सर्वांनी सूर्योदयाच्या आत किंवा ब्रह्ममुहूर्तावर उठलं तर चांगलं होईल. यामुळे प्रत्येकाला सूर्यपूजनाचा तसेच सूर्यदर्शनाचा लाभ घेता येईल, जो या दिवशी घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. यामुळे आपल्याला खूप चांगले लाभ मिळतात, सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो. तर घरातील प्रत्येक सदस्याने या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तिळाचं तेल टाकून सुद्धा आंघोळ करण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी अंगाला तेल लावलं जातं, त्याचबरोबर महिला शिकेकाईने या दिवशी केस धुतात आणि मग आंघोळ करतात. तुम्हाला माहिती आहे की संक्रांत किंवा भोगी हे जे सण आहेत ते हिवाळ्याच्या दिवसात येतात आणि हिवाळ्यामध्ये भरपूर थंडी असते, आपल्या शरीराला उष्णतेची गरज भासलेली असते. त्यामुळे आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ केली तर आपल्याला त्याचा खूप फायदा होतो, आपल्या शरीरामध्ये अधिक उष्णता तयार व्हायला मदत होते. त्यामुळे या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि त्यातल्या त्यात गरम पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करण्याला अतिशय महत्त्व आहे.
शक्य झालं तर घरातील प्रत्येक सदस्याने या दिवशी तिळाच्या तेलाने किंवा कोणत्याही तेलाने मालिश करावी किंवा अंगाला तिळाचं उटणं तरी नक्की लावावं, जे करणं अतिशय सोपं आहे. यामध्ये तुम्हाला तिळाची बारीक पावडर तयार करून घ्यायची असते. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि त्या दोन्ही पावडरमध्ये म्हणजे तिळाची पावडर आणि बेसन पीठ यामध्ये तुम्ही थोडंसं दूध किंवा गुलाब पाणी मिक्स करू शकता आणि मग त्याचं उटणं तुम्ही तुमच्या अंगाला लावू शकता. आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीळ टाकायचेच असतात आणि अशा पद्धतीने अंघोळ करायची, जेणेकरून काय होतं, हिवाळ्यामध्ये आपलं जे काही अंग उलतं किंवा मग त्वचा कोरडी पडते, खरखरीत होते, तर ती मऊ मुलायम व्हायला मदत होते. तर तुम्ही नक्की ही गोष्ट अंमलात आणू शकता. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट, महिलांमध्ये अविवाहित मुली, विवाहित मुली म्हणजे सगळ्या प्रकारच्या महिलांसाठी हे मी सांगत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये, त्यामुळे भोगीच्या दिवशीच अंघोळ करताना तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहे. फक्त ज्यांना काही मासिक पाळी वगैरे असेल आणि त्यांना जर संक्रांतीच्या दिवशी केस धुणं येणार असेल तर त्यांनी मात्र तेव्हा केस धुतले तरीसुद्धा चालेल. मात्र इतर कोणत्याही महिलांनी मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवू नका, भोगीच्या दिवशीच धुवा. जुन्या काळामध्ये या दिवशी ज्या माहेरवाशिनी यायच्या किंवा ज्या कोणी महिला असायच्या तर त्या प्रत्येक महिला आपल्या केसांना शिकेकाई लावायच्या. आजकाल दुकानामध्ये सुद्धा शिकाकाई पावडर मिळते किंवा मग शिकेकाईच्या ज्या काही शेंगा मिळतात तर त्यासुद्धा तुम्ही वापरून तुमचे केस धुवू शकता किंवा मग तुम्हाला तसं काही करायचं नसेल तर शॅम्पूने का होईना तुम्ही याच दिवशी केस धुवायचे आहे. अंघोळीच्या बाबतीत तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा सूर्योदय होतो तर अगदी त्याच वेळेला आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. म्हणजेच काय, एखाद्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, हळदी कुंकू, एखादं फूल, त्यातल्या त्यात लाल किंवा पिवळ्या रंगाचं फूल तुम्हाला मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं तर दुसरं कोणतंही तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर त्यामध्ये थोड्याशा अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहे, गूळ टाकायचा आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तर अर्घ्य देत असताना स्त्रियांनी मंत्र म्हणायचा ओम घृणी सूर्याय नमः आणि पुरुषांनी ओम सूर्याय नमः किंवा मग ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः. अशा पद्धतीने सूर्याची तशी अनेक नावे आहेत, पण त्यापैकी कोणतंही एक नाव घेऊन तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालतं. घरातील प्रत्येक सदस्याला जमलं तर प्रत्येकाने अर्घ्य द्या, नाहीतर मुख्य स्त्रीने मुख्य पुरुषाने जरी अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालतं. यामुळे सर्वांना सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो आणि सर्वजणांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, घरामध्ये कुणीही आजारी पडत नाही. हे झालं सूर्यदेवांच्या अर्घ्य देण्याच्या बाबतीत. याच पद्धतीने तुम्ही दक्षिणेला तोंड करून पितरांसाठी सुद्धा अर्घ्य देऊ शकता. याला तर्पण करणं असं म्हटलं जातं. तर त्या पाण्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ मिक्स केले तरीसुद्धा चालतं आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेवो भव पितृदेवो भव असं म्हणत म्हणत हे अर्घ्य देऊ शकता. ज्यांना अशा पद्धतीने जमणार नाही तर त्यांनी काय करायचं, शक्यतो महिलांनी हे करायचं असतं. जर महिलांनी पितरांना अर्घ्य द्यायचं ठरवलं तर तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, म्हणजे तुम्ही तांब्यात घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग पसरट भांड्यात घेतलं तरीसुद्धा चालेल. तर त्या पाण्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी घ्यायचं आणि तुळशीला अर्पण करायचं. तेव्हासुद्धा म्हणायचं महिलांनी पितृदेवो भव. तर महिलांना जर पितरांच्या शांतीसाठी काही उपाय करायचे असतील किंवा पितरांना अर्घ्य द्यायचं असेल तर त्यांनी तुळशीला ते अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालतं. फक्त तेव्हा आपल्याला डायरेक्ट तांब्याने किंवा भांड्याने ते पाणी तुळशीला न ओतता आपल्या ओंजळीने तुळशीच्या मुळाशी घालायचं असतं. तर अशा पद्धतीने स्त्रियांनी पितरांसाठी अर्घ्य कसं द्यायचं आणि पुरुषांनी कसं द्यायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. घरातील सर्वांनी या दिवशी स्वच्छ कपडे घालावे. त्याचबरोबर स्त्रियांनी दारासमोर रांगोळी काढावी. पुरुषसुद्धा या कामामध्ये मदत करू शकता. त्याचबरोबर आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा असेल, उंबरठा असेल तो सुद्धा स्वच्छ करावा. मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, आपल्या घराचा मुख्य दाराचा जो काही उंबरठा असेल किंवा मुख्य दरवाजा असेल तो दुसऱ्या कुणालाही स्वच्छ करायला लावू नका. घराचे जे मुख्य पुरुष असतील, ज्यांना आपण कारभारी म्हणतो, किंवा घरातली जी मुख्य स्त्री असते जिला आपण कुलस्त्री म्हणतो, तर त्यांनी तो स्वच्छ केला तर नक्कीच त्याचे चांगले लाभ आपल्याला मिळतात. कारण बऱ्याच जणांच्या घरी कामासाठी मदतनीस असते, तर त्यांना तुम्ही हे काम करायला लावू नका. घरातली बाकी स्वच्छता जरी त्यांच्याकडून तुम्ही करून घेत असलात तरी पण हे जे काम आहे ते घरातील मुख्य स्त्रीने किंवा पुरुषानेच करायचं असतं. आता स्वच्छतेचं वगैरे तुम्हाला कळलं तर पुढची गोष्ट आपण जाणून घेऊया की या दिवशी नैवेद्यामध्ये काय केलं जातं किंवा या दिवशी आपण काय आहार घेतला पाहिजे. तर या दिवशी एक मिक्स भाजी बनवली जाते. हिवाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच पिकांचा हंगाम असतो आणि पिकांना बहार आलेला असतो, भाज्यासुद्धा भरपूर प्रमाणात मिळतात. तर या सर्व गोष्टींचा विचार करून आणि हिवाळ्यामध्ये स्निग्ध पदार्थांचा आहार घेणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते. त्यामुळे या दिवशी एक भाजी बनवली जाते, तिला भोगीची भाजी किंवा खेंगट, खेंदट या नावांनी ओळखलं जातं आणि कोकणामध्ये विशेष करून या भाजीला उक्कडहंडी म्हणून ओळखलं जातं. कारण भाजी आपली भोगीची भाजी असते त्याच पद्धतीची तिथेही भाजी बनवली जाते. फक्त आपण जे या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाणा आणि तिळाचा वापर करतो, तर ते लोक या भाजीमध्ये खोबरं जे असतं किंवा जे आपण मांसाहारी पदार्थ बनवतो त्यामध्ये जो काळा मसाला किंवा काळं वाटण जे आपण तयार करतो तर ते वापरून ते लोक ही भाजी बनवतात. तर बऱ्याच भागांमध्ये या भाज्यांमध्ये वेगवेगळे प्रकार होतात किंवा थोडाफार बदल होतो, एखाद दुसरी भाजी वेगळीसुद्धा वापरली जाते. कोकणामध्ये खास करून या भाजीला उकडहंडी म्हणून ओळखलं जातं, कारण ही भाजी करण्याची पद्धत तिकडे अशी आहे की जसं आपण मांसाहारी जेवण काळ्या मसाल्यामध्ये करतो त्या पद्धतीने ही भाजी केली जाते. आणि मागे आपला एक मकर संक्रांतीचा व्हिडिओ होता, त्यामध्ये मी थोडाफार भोगीचा उल्लेख केला होता.
तर त्यानिमित्ताने एका दादांनी कमेंट करून सांगितलं होतं की आमच्याकडे भोगीच्या भाजीला बारा गावचं कालवण असं म्हणतात. तर अशा पद्धतीने जो काही आपण सण साजरा करतो किंवा वेगवेगळ्या सणावारांमध्ये ज्या भाज्या वापरतो तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला नाविन्य बघायला मिळतं. या भाज्यांमध्ये नक्की कोणकोणत्या भाज्यांचा समावेश होतो हे मी तुम्हाला सांगते. तर भोगीच्या भाजीमध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर इत्यादी प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात. काही ठिकाणी बटाटेसुद्धा वापरण्याची पद्धत आहे. म्हणजे बटाटा आणि या बाकीच्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते आणि ही भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाते. जसं की इतर वेळा आपण भरपूर प्रकारचे मसाले किंवा कांदा, टोमॅटो इत्यादींचा वापर करत असतो, पण विशेष करून भोगीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट वापरून ही भाजी करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण जी काही भाकरी बनवतो, बाजरीची भाकरी, तर त्यामध्ये सुद्धा तीळ मिक्स केले जातात किंवा मग भाकरीवर वरती तीळ लावले जातात भाजण्याच्या वेळा. तर अशा पद्धतीने भोगीच्या दिवशी आपण आवर्जून भोगीची ही मिक्स भाजी किंवा खेंगट, खेंदट बनवलं पाहिजे आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरीसुद्धा आवर्जून खाल्ली पाहिजे. ज्यांना बाजरीची भाकरी या दिवशी खाणं शक्य होणार नाही किंवा बाजरीचं पीठ मिळणार नाही त्यांनी या दिवशी पोळी जरी बनवली तरी पण त्या पिठामध्ये पांढरे तीळ नक्की मिक्स करावे आणि भोगीच्या भाजीबरोबर ती पोळी खाल्ली तरीसुद्धा चालतं. कारण असं म्हटलं जातं, जो न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजे भोगीच्या दिवशी आपण जर ही भोगीची भाजी खाल्ली तर आपण कमी आजारी पडतो. त्या भाज्यांचे गुणधर्म आपल्या शरीरासाठी चांगले असतात. त्यामुळे भोगीच्या दिवशी जे काही पदार्थ बनवले जातात त्याचा आस्वाद आपण नक्कीच घेतला पाहिजे. भोगीची भाजी आणि भाकरी या व्यतिरिक्त अजून कोणकोणते पदार्थ या दिवशी खाण्याची पद्धत आहे तर पापड, लोणी, वांग्याचं भरीत, शेंगदाण्याची आणि तिळाची चटणी, मुगडाळ आणि तांदळाची खिचडी या दिवशी केली जाते आणि ती सुद्धा खाल्ली जाते. आणि आपण या दिवशी जी काही खिचडी बनवतो, तांदळाची आणि मुगडाळीची खिचडी, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तीळ टाकू शकता. म्हणजेच काय, थोडक्यात सांगायचं झालं तर भोगीच्या दिवशी तुम्ही खाण्यापिण्याचे जे काही पदार्थ बनवतात तर त्या प्रत्येक पदार्थांमध्ये तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात का होईना तिळाचा वापर केला पाहिजे. तुमच्याकडे भोगीची भाजी कशा पद्धतीने बनवली जाते किंवा त्यामध्ये कोणकोणत्या भाज्यांचा समावेश होतो हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कारण प्रत्येकाची पद्धत कशी आहे किंवा प्रत्येकाकडे कोणकोणत्या भाज्या वापरल्या जातात हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला लगेच कळतं की किती बदल एकाच राज्यात राहून आपल्याला बघायला मिळतो. तर संपूर्ण भारतभर किंवा मग ग्रामीण आणि शहरी भागामध्ये सुद्धा हा भोगी सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळी नावं आहेत. जसं की तामिळनाडूमध्ये या सणाला भोगी पोंगल म्हणतात, त्याचबरोबर आसाममध्ये भोगली बहू, पंजाबमध्ये लोहडी किंवा लोहिरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्रांची पूजा केली जाते किंवा मग इंद्रदेवांची रांगोळी या दिवशी आपल्या अंगणामध्ये काढण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जर रांगोळीचे साचे असतील तर तुम्हाला नक्कीच त्यामध्ये इंद्राची रांगोळीसुद्धा मिळून जाईल किंवा मग आजकाल प्रत्येक जणाला खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या कलाकारी करता येतात. रांगोळी असेल, मेहंदी असेल तर त्यामध्ये तर तुम्हाला जमलं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने इंद्राची रांगोळी या दिवशी काढू शकता किंवा मग इंद्रदेवांचं जे काही प्रतीक आहे किंवा त्यांचं जे वाहन आहे हत्ती, तर त्याचंसुद्धा प्रतीक तुम्ही तुमच्या अंगणामध्ये रांगोळीच्या स्वरूपात काढू शकता आणि त्यांची पूजा करू शकता. कारण इंद्रदेवांनी प्रार्थना केली होती की पृथ्वीवर जास्तीत जास्त पिकं तयार होऊ देत किंवा पृथ्वीवर जे काही लोक राहतात त्यांना अन्नधान्याची कधीही कमी पडू देऊ नकोस, म्हणून मग इंद्रदेवांची पूजा या दिवशी करण्याची पद्धत आहे. भोगी या शब्दात मी तुम्हाला सांगितलं की उपभोग घेणारा किंवा आनंदाचा हा सण असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला सर्व गोष्टींमध्ये आनंद शोधत हा सण साजरा करायचा असतो. तुमच्या घरी तुमच्या माहेरवाशिनी मुली आलेल्या असतील तर तुम्ही त्यांचासुद्धा चांगला मानपान करू शकता. त्याचबरोबर त्यांनासुद्धा हे भोगीचे पदार्थ आनंदाने खाऊ घालू शकता. या भोगीच्या कालावधीमध्ये किंवा मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये शेतात नवीन मालाला बहार आलेला असतो, त्यामुळे आधी कष्ट करून थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा लागतो. घरात शेतातलंच पीक आलेलं असतं, त्यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. भोगीच्या दिवसामध्ये गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणामध्ये आपण जर गरम गोष्टी, गरम पदार्थ, गरम भाजी भाकरी खाल्ली तर नक्कीच ती आपल्या आरोग्याला, आपल्या शरीराला फायदेशीर ठरते. म्हणून थंडी आणि भोगी या सणाचं औचित्य साधून भोगी सणाला ही भाजी बनवली जाते आणि तिचा आनंद घेतला जातो. भाकरीसोबत खायला वांग्याचं भरीतसुद्धा चांगलंच लागतं. आपण या दिवशी जी काही भाजी बनवतो तर तिचा नैवेद्य आपल्या घरातील कुलदैवतांना किंवा आपल्या देव्हाऱ्यात जेवढे काही देव आहे त्यांना दाखवू शकतो. गोठ्यातल्या गाईला हा नैवेद्य दाखवू शकतो. त्याचबरोबर गोरगरिबांना किंवा गरजू व्यक्तींनासुद्धा भोगीची भाजी देऊ शकतो. भाकरीसुद्धा त्याब त्याबरोबर दिली तरीसुद्धा चालेल. भोगी सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला आपल्याला ग्रामीण संस्कृती देते. या पदार्थांमधून आपल्याला उष्णता घ्यायची असते, त्यामुळे उष्णता घेतल्यानंतर आपल्याला काम करायला तरतरी येते. शेतकरीसुद्धा पुन्हा वर्षभर कामाला लागतो आणि येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही. त्यामुळे ही जी काही भाजी किंवा या दिवशी आपल्याला जो काही वेगवेगळ्या पदार्थांचा आनंद उपभोगायचा असतो तो याचकरिता.
तुमचे जर कुणाशी काही वितुष्ट झाले असतील, हेवेदावे झाले असतील किंवा कुणाशी काही वैरभावना तयार झालेली असतील तर भोगीच्या दिवशी तुम्ही ती विसरून जा आणि तुमचं एक नवीन प्रेमाचं नातं तयार करा. आपलं आयुष्य हे अगदी क्षणभंगूर आहे, कुणाचं कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे सर्वांशी अगदी गोडीने राहण्याचा प्रयत्न करा. एकमेकांमधील जे काही संबंध आहे ते अगदी मधुर बनवण्याचा प्रयत्न करा. तर भोगी असेल, मकर संक्रांती असेल, हे जे सण आहे ते आपल्याला हाच संदेश देतात. तर तुम्ही सुद्धा यासाठी प्रयत्न करू शकता. भोगीच्या दिवशी तुम्ही मकर संक्रांतीसाठी लागणारा वौसासुद्धा तयार करून ठेवू शकता, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी बरीच कामं करणं वर्ज्य मानलं जातं. त्यामध्ये आपल्याला झाडांची पानं तोडता येत नाही किंवा जनावरांसाठी चारा कापता येत नाही, दूध दुभत्यांचं दूधसुद्धा काढता येत नाही. तर जी कामं तुम्हाला आदल्या दिवशी करून ठेवणं शक्य होईल ती तुम्ही नक्कीच करून ठेवू शकता, जेणेकरून आपल्याकडून मकर संक्रांतीचे नियमसुद्धा पाळले जातील. तर हे झालं भोगीच्या दिवशी काय करावं याबद्दल, काय करू नये हे सुद्धा मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे. भोगी देणं म्हणजे काय असतं, तर जसं आपण मकर संक्रांतीला आपल्या होणाऱ्या सुनेच्या माहेरी किंवा आपली जी मुलगी म्हणजे जिचं लग्न झालेलं आहे आणि तिचं हे पहिलंच वर्ष आहे मकर संक्रांतीचं, तर तिच्या इथे सुद्धा भोगीचं साहित्य किंवा मकर संक्रांतीचा जो काही वौसा असतो त्यामध्ये जे पदार्थ असतात, ज्या वस्तू असतात, तर ते सगळं पाठवणं म्हणजे त्यालाच भोगी देणं असं म्हटलं जातं. तर यामध्ये तुम्ही डाळ, तांदूळ, रवा, त्याचबरोबर तीळ असतील, गूळ असेल, तिळाचे पदार्थ असतील किंवा एखाद्या सुवासिनी स्त्रीला किंवा होणाऱ्या नव्या नवरीला काय वस्तू लागतात, सौभाग्याचं काय वाण लागतं, तर त्या वस्तूसुद्धा तुम्ही यामध्ये पाठवू शकतात. यालाच तुम्ही भोगी पाठवणं किंवा संक्रांत पाठवणं किंवा संक्रांतीचा वौसा पाठवणं असं म्हणू शकता. यामध्ये तुम्ही साडी वगैरे जरी पाठवली तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल की ज्या मुलीची पहिली संक्रांत आहे तीच माहेरी येते, तर मग तुम्ही ती आल्यावरच तिचा अशा पद्धतीने मानपान करू शकता. किंवा तुमची माहेरवाशीन म्हणजे माहेरी आलेली जी काही मुलगी आहे ती पुन्हा जेव्हा सासरी जाईल तिच्याबरोबर सुद्धा तुम्ही या वस्तू पाठवू शकता. जबरदस्ती कोणतीच नाही आहे, फक्त पद्धती काय आहेत, चालीरीती काय आहेत त्या मी तुम्हाला सुचवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला भोगविडे कसे तयार केले जातात किंवा ते कसे दिले घेतले जातात याबद्दलची माहिती सांगते. पहिल्या प्रकारामध्ये आपल्याला एक विडा बनवण्यासाठी विड्याची सात पानं आणि सात सुपाऱ्या लागतात. अशा पद्धतीने आपल्याला पाच विडे तयार करायचे असतात. म्हणजे पाच विडे तयार करण्यासाठी तुम्हाला पस्तीस विड्याची पानं लागतील आणि पस्तीस सुपाऱ्या लागतील.
प्रत्येक विडा तयार करत असताना एकाखाली एक असे सात विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर सात सुपाऱ्या ठेवायच्या, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, थोडेसे तीळ आणि गूळ टाकायचे आणि या विड्याच्या पानांमध्ये त्या सुपाऱ्या आणि जे काही बाकी आपण साहित्य टाकलेलं आहे ते गुंडाळून ते दोऱ्यांनी सुतवून घ्यायचं, म्हणजेच बांधून घ्यायचं. अशा पद्धतीने हे पाच विडे तयार केल्यानंतर ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचे किंवा बऱ्याच ठिकाणी या भोगीच्या दिवशीसुद्धा सुगड पूजा केली जाते, तर तिथे का होईना ठेवायचे. तुम्ही देवघरासमोरच ठेवा, कारण जास्तीत जास्त ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते. आणि हे पाच विडे तिथे पूजल्यानंतर एक विडा आपल्याला देवघरात ठेवायचा आहे, एक विडा आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवायचा आहे आणि बाकी जे राहिलेले विडे आहेत ते भोगीच्या दिवशी संध्याकाळी काही महिलांना किंवा सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू करून द्यायचे असतात. जसं आपण एकमेकींना वाण देतो ना, त्याच पद्धतीने हे भोगीचे विडे म्हणजे सुद्धा एक प्रकारचं वाणच असतं. आणि हे जे वाण आहे ते लग्नाला पाच वर्ष झाल्यानंतर आपल्याला सुरू करायचं असतं, कारण लग्नाच्या पाच वर्षापर्यंत आपण पाटावरचं वाण एकमेकींना देत असतो, ज्यामध्ये सौभाग्य अलंकारांचा किंवा सौभाग्याच्या संबंधित वस्तूंचा समावेश होतो. त्यामुळे असे हे भोगविडे बऱ्याच भागांमध्ये दिले घेतले जातात. एक प्रकारे हे वाण असतं, भोगीचं वाण. तर तुमच्याकडे भोगीचे विडे किंवा भोगविडे दिले जातात का, मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि दुसऱ्या प्रकारामध्ये सुद्धा विड्याची पानच घेतली जातात आणि त्यामध्ये सुद्धा सुपाऱ्या, अजून हळदी कुंकू यांचाही समावेश असतो, पण त्यामध्ये अजून काही साहित्य ठेवलं जातं, जसं की खारीक, बदाम, खोबरं. आपण विड्याच्या साहित्यामध्ये म्हणजे एखादा देवासमोर विडा ठेवल्यावर जे काही साहित्य ठेवतो ना, तेच या विड्याच्या पानांवर ठेवलं जातं. कापसाचं वस्त्रही ठेवलं जातं आणि मग हा जो विडा आहे, एक एक विडा तो देवासमोर एक तुळशीजवळ आणि बाकी जे राहिलेले तीन विडे असतात ते सुवासिनींना हळदी कुंकामध्ये दिले जातात. तर अशा पद्धतीने हे हे असतात भोगविडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगी सणाची संपूर्ण माहिती दिली, त्याचबरोबर भोगी कशी पाठवायची याबद्दलसुद्धा सांगितलं, भोगविड्यांची सुद्धा जी काही माहिती मला होती ती सांगितली आणि काही ठिकाणी भोगीच्या दिवशी जे काही सुगड पूजन केलं जातं तर त्यामध्ये आपण भोगीच्या दिवशी जी काही भाजी भाकरी बनवतो तर तीच त्या बोळक्यांमध्ये ठेवली जाते आणि संक्रांतीच्या दिवशीसुद्धा ती तशीच राहू द्यायची आणि किंक्रांतीच्या दिवशी ती बोळक्यातली भाजी भाकरी खाण्याची पद्धत आहे, कारण थंडीच्या दिवसांमध्ये शक्यतो भाजी आणि भाकरी लवकर खराब होत नाही. तर अशा पद्धतीचे म्हणजे अशा पद्धतीने ते सुगड पूजन भोगीच्या दिवशी करून त्यातला नैवेद्य किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.